shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे महत्त्वाचे काम करत नाहीत. या दिवशी महत्त्वाचे काम केल्यास तुमच्या कामावर नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. हिंदू धर्मामध्ये एक अशी अमावस्या आहे ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांची पूजा केली जाते. अमावस्येच्या दिवशी पूर्वजांची पूजा केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. एका वर्षभरामध्ये एकूण 12 अमावस्या असतात. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी किंवा शनिश्री अमावस्या असे म्हटले जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची पूजा केली जाते. या दिवशी शनिदेवांची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्यासोबतच तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतात. 2025मध्ये या वर्षातली सर्वात शेवटची शनी अमावस्या ही 23 ऑगस्ट 2025ला आलेली आहे. उद्याच्या दिवशी शनिदेवांच्या सेवे उपासनेसोबतच घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये दोन अत्यंत प्रभावी असे उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या तुम्हाला शनी किंवा दर्श अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. तसंच आणि या एका ठिकाणी तुम्हाला एक चौमुखी दिवा लावायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा, इडापिडा दूर होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कसा, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. खऱ्या अर्थाने शनी अमावस्या जी आहे ती शुक्रवारी सुरू झालेली आहे, पण आपल्याकडे उदयतिथीनुसार ती तिथी पाळण्याची पद्धत आहे. त्यामुळे 23 ऑगस्ट 2025 शनिवारी ही अमावस्या तिथी ग्राह्य धरली जाणार आहे. आणि त्याचबरोबर उपाय आपण घरामध्ये जे करतो ते देखील उद्याच्याच दिवशी म्हणजेच 23 ऑगस्ट 2025 शनिवारी करायचे आहेत, कारण ही वर्षातली शेवटची शनी अमावस्या आहे. तर हा जो उपाय करायचा आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची, कारण अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, पण पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, म्हणूनच आपण घरामध्ये हे उपाय करायचे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उद्या शनी अमावस्या आहे, त्यामुळे घरातली जाळी जळमटं, घराची स्वच्छता आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर आपल्याला आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, जेही दोष आपल्या भोवती आहेत ते दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ते म्हणजे 2 ते 3 थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत. गंगाजल हे आपल्या प्रत्येकाच्या घरात असतं.
ते आपल्याला 2 ते 3 थेंब प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे पवित्र नदीवरती स्नान केल्याचं पुण्य आपल्याला लाभेल. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले सर्व दोष दूर होतात. म्हणून चिमूटभर खडेमीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि जर घरामध्ये काळे तीळ असतील तर आवर्जून तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्याने देखील प्रखरातील प्रखर पितृदोष जो आहे तो दूर होत असतो. तर या काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी एक उपाय करायचा आहे आणि या उपायामध्ये एक चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करण्यापूर्वी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्ही कणकेचा दिवा देखील बनवू शकता. कणकीचा म्हणजे कसं पीठ घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही, ती कणिक मळून घ्यायची आणि त्यानंतर त्याचा एक दिवा तयार करायचा ज्याला 4 मुख असतील. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो. तो दिवा तुम्हाला बनवणं शक्य नसेल तर मातीची पंती तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुमच्या घरामध्ये जर मोहरीचं तेल असेल तर तेल टाका किंवा तुम्ही देवपूजेसाठी जेही तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल. आता या दिव्यामध्ये 4 दिशेला 4 वाती म्हणजे 4 जोडवाती आपल्याला घालायच्या आहेत. आता चौमुखी दिवा असल्याने 4 जोडवाती आपल्याला या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. दिव्याला आसन असावं त्यासाठी एक छोटीशी प्लेट घ्यायची आणि जर तुम्ही कणकेचा दिवा तयार केलेला असेल तर पेपर घेऊ शकता. पेपरवरती थोडेसे तुम्ही तांदूळ पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. देवघरासमोरच हा दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला कुठे ठेवायचा आहे तर पहा, आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर हा चौमुखी दिवा लावायचा आहे. पण नेमकं कोणत्या बाजूला, डाव्या की उजव्या? तर आपल्या हाताच्या उजव्या बाजूला. ज्यावेळेस आपण घरामध्ये आतमध्ये येतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू आणि घरातून बाहेर पडत असताना आपल्या हाताच्या डाव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्ही मोठ्या आवाजामध्ये देवघरासमोर बसून हनुमान चालिसेचं पठण करू शकता किंवा मोठ्या आवाजामध्ये मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती तुम्ही हनुमान चालिसा लावून द्यायची आहे. हा उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतात, कारण शनिदेवांनी असा वर दिला होता, जो कोणी हनुमान चालिसाचं पठण करेल त्याच्यावरती मी कायम संतुष्ट राहील. म्हणून तुम्ही शनिवारी ही अमावस्या आल्याने हनुमानांची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. काही करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावून देऊ शकता. हा दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता, इडापिडा, आपल्याला असलेले सर्व दोष दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. हा दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा. त्यानंतर दिवा शांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी तुम्ही कणकेचा दिवा बनवलेला असेल तर तो तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता, जिथे किडे, कीटक, मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. आणि मातीची पंती वापरली असेल तर ती पंती तुम्ही स्वच्छ धुवून परत वापरू शकता, हरकत नाही. तर असा हा उपाय उद्या आलेल्या शेवटच्या शनी अमावस्येला तुम्हाला करायचा आहे. नक्की करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. shreeswamisamarth.